Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य. प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर अभियांत्रिकीचा ठसा आहे. अभियांत्रिकीचे विद्यार्थी हे प्रॉब्लेम सॉल्व्हर्स असून समाजासाठी सुविधा निर्माण करण्याचे महत्त्वाचे कार्य अभियंते करतात. अन्य कोणत्याही अभ्यासक्रमापेक्षा अभियांत्रिकीमध्ये रोजगाराच्या सर्वाधिक संधी असून अभियांत्रिकीची प्रत्येक शाखा तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली आवड, क्षमता व संधी लक्षात घेऊन योग्य शाखा निवडावी, असे आवाहन डी वाय पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांनी केले. डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय, कसबा बावडा स्वायत्त संस्था आयोजित अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया दोन हजार तेवीस चोवीस बाबत मार्गदर्शनपर सेमिनारमध्ये ते बोलत होते. हॉटेल सयाजीच्या विक्टोरिया सभागृहात हा सेमिनार झाला. डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, कुलसचिव doctor V V Bhosale, C H R O Shri Lekha Satam, school of engineering and मॅनेजमेंटचे संचालक डॉक्टर अजित पाटील, डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष चेडे, रजिस्ट्रार डॉक्टर लितेश मालदे, प्रवेश प्रक्रिया प्रमुख रवींद्र बेन्नी यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन व गजानन महाराज प्रतिमा पूजनाने सेमिनारचा शुभारंभ झाला. अभियंत्याची संख्या वाढल्याने त्यांना पुरेशा नोकऱ्या नसल्याचे सांगितले जाते. मात्र वस्तुस्थिती पाहता सर्वाधिक करिअरची संधी अभियांत्रिकीमध्येच आहे. कॉम्प्युटर शाखा म्हणजे हमखास नोकरी असा विद्यार्थ्यांचा समज झाला आहे. मात्र अन्य शाखांमध्येही तेवढ्याच संधी आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये सरकारी नोकरीच्या सर्वाधिक संधी आहेत. वाहन उद्योग, थ्री डी प्रिंटिंग यामुळे मेकॅनिकल शाखेचे महत्त्व अबाधित आहे. रसायन उद्योग, फार्मा सेक्टरसह अन्यत्र केमिकल इंजिनिअरला मोठ्या संधी आहेत. मोबाईल व अन्य गॅझेटचे मार्केट वेगाने वाढत असून इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये अभियंत्यांना मोठी संधी आहे. कॉम्प्युटरच्या विविध शाखांमध्येही अगणित संधी आहेत. येत्या काळात डेटा सायन्स आणि ए I am L अभियंत्याची मागणी खूपच वाढणार आहे. त्यामुळे आपली आवड, बाजाराची गरज व संधी ओळखून योग्य शाखा निवडावी, असे आवाहन डॉक्टर गुप्ता यांनी केले. अभियांत्रिकीमध्ये करिअरच्या सर्वाधिक संधी आहेत. लोकांच्या गरजा व अपेक्षा वाढत जातील त्याप्रमाणे अभियांत्रिकी क्षेत्रातही सतत विस्तारत जाणार आहे. पुढील काळात अभियांत्रिकीच्या माध्यमातून autonomous driving, robot farming, stain and dust free law clock, electronic body part आदी सुविधा निर्माण करण्यासाठी संशोधन सुरू आहे. कोणतेही नवे बदल आणि प्रगतीमध्ये अभियांत्रिकीचे योगदान सर्वाधिक असल्याने या क्षेत्रात येणाऱ्याचे भविष्य अतिशय उज्ज्वल राहील, असा विश्वास डॉक्टर गुप्ता यांनी केला. सीईटीचा निकाल लवकरच लागणार असून अभियांत्रिकीसाठी प्रवेश अर्ज भरण्याची प्रक्रिया पंधरा दिवसांनी सुरू होईल. यामध्ये कोणती शाखा निवडावी, अर्ज कसा भरावा, केंद्रीय प्रवेश प्रक्रिया कशी असेल, कोणती कागदपत्रे लागतील, सीट अलॉटमेंट याबाबतही डॉक्टर गुप्ता यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांचे प्रश्न व शंकांचे सविस्तर निरसन डॉक्टर गुप्ता यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक राधिका ढणाल, प्राध्यापक सुनंदा शिंदे यांनी केले. यावेळी महाविद्यालयाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.